नागपूरच्या एम आय डी सी परिसरात विवाहित वादातून एक धक्कादायक खुनाचा प्रकार समोर आला आहे. पत्नीच्या अनैतिक संबंधामुळे संशयाच्या भरात पतीनेच आपल्या पत्नीचा जीव घेतल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. लोखंडी फावड्याने वार करून पत्नीचा खून केल्यानंतर आरोपी पतीने स्वतःच तिला उपचारासाठी रुग्णालयात नेले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. घटनेनंतर एम आय डी सी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे.
नागपूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पंचशील नगर परिसरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. किशोर शंकर प्रधान वयवर्ष एकतीस हा आपल्या पत्नी रिंकू किशोर प्रधान वयवर्ष तेवीस हिच्यासोबत राहत होता. काही दिवसांपासून पत्नीचे एका करण नावाच्या व्यक्तीशी अनैतिक संबंध असल्याचे पतीला कळले आणि या कारणावरून पती पत्नींमध्ये सतत वाद होत होता. अनेकदा समजावूनही पत्नीने संबंध तोडले नाहीत, त्यामुळे आरोपीचा राग अनावर झाला. सव्वीस ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास त्यांनी पत्नीला मोबाईलवर करणशी बोलताना पाहिले. त्यामुळे संतापाच्या भरात त्याने घरातील लोखंडी फावड्याने पत्नीच्या डोक्यावर जबरदस्त वार केला. गंभीर जखमी अवस्थेत आरोपीने पत्नीला उपचारासाठी लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये नेले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. आरोपी पतीविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून शस्त्र जप्त केले आणि पुढील तपास सुरू केला आहे.
अ, दिनांक सव्वीस दहा पंचवीस दुपारी दीड ते पावणे दोनच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. त्या घटनेनुसार अ, सदर महिला जखमी अवस्थेत हे लता मंगेशकर हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आली. तिथून आपल्याला एम एल सी प्राप्त झाली. एम एल सी प्राप्त झाल्यानंतर अ, त्यावेळेस आमचे जे डी ओ होते ए पी आय बनसोड हे त्या ठिकाणी पोहोचले. महिलेची परिस्थिती पाहिली, ती ब्रॉड डेड होती. ब्रॉड डेड असल्यामुळे त्यांना थोडासा डाऊट आला. अ, लगेच ए पी आय बनसोड हे आमचे डी बी पथकाचे इन्चार्ज आहे. त्यांनी तात्काळ आरोपीच्या शोधकामी टीम पथक रवाना केली. त्याला संध्याकाळ होईपर्यंत आपण अटक केली, ताब्यात घेतलं त्याला. त्याला विचारपूस केली असता त्यांनी सर्व सा सांगितलं की आम्ही ओडिसा या ठिकाणचे राहणारे आहोत आणि पाच वर्षापासून आम्ही इथे काम करतो आहे. तो एका गॅरेजमध्ये मेकॅनिकचं काम करतो. त्याची पत्नी ही एक तेवीस चोवीस वय वर्षाची होती. ती रील्स बनवायची इंस्टाग्रामवरती आणि तिचे कुठे नवीन एखाद्या मुलासोबत अफेअर आहे असा शक तिच्या पतीला होता. त्यामुळे त्यांचे त्या दिवशी आपसात भांडण झाले आणि भांडणामध्ये त्याने आपल्याच घरातली असलेलं फावडं हे तिच्या डोक्यात मारलं. डोक्यात जखम झाल्यामुळे त्याला रक्तबंबाळ झाली आणि तिथून तो पळून गेला. पळून गेल्यानंतर तिचा पती आणि अ, एक शेजारचा असे दोघांनी तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि ती तोपर्यंत मयत झाली होती. त्यामध्ये अ, मृत पत्नीला तिच्याच पतीने फक्त प्रेम संबंध, विवाहबाह्य संबंधाच्या शंकेवरून तिच्या डोक्यावर मारहाण करून तिला तिचा अ, मृत घडून आणलेला आहे. त्यानुसार आपण बी एन एसप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास हा पी एस आय राऊत हे करीत आहे.